Shiv Sena कोणा एकट्याची नसून ही सर्वसामान्य जनतेची आहे, हे या निकालावरून स्पष्ट झाले. आता ठाकरे सर्वोच्च न्यायालयात गेले तरी आम्हाला फरक पडत नाही. तसेच आता ठाकरेंनी आमच्या प्रचारासाठी यावे अशा शब्दात शिंदे गटाचे ज्येष्ठ आमदार अनिल बाबर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेबाबत निकाल दिल्यानंतर sangli जिल्ह्यात मोठा जल्लोष करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाची या निकालानंतर खानापूर आटपाडी मतदारसंघात जल्लोष करण्यात आलाय. शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांच्या उपस्थितीत करगणी येथे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आमदार अनिल बाबर यांनी फेटा नेसवत आणि पेढे वाटप करत जल्लोष केलाय. एकनाथ शिंदे आगे बढो, अनिल भाऊ आगे बढोच्या घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. यावेळी बोलताना अनिल बाबर म्हणाले, गेल्या वर्षी वेळी सुद्धा शिवसेना म्हणून आमच्या बाजूनेच निकाल दिला होता, पण त्यांना लक्षात आलं नाही. पक्ष ज्या कारणासाठी चालवायचा असतो ती भूमिका घेऊन आम्ही यामध्ये उतरलोय. कुणाच्या एकट्याच्या मालकीची शिवसेना नाही, ही सगळ्या जनतेची आहे, हे आज सिद्ध झालंय. आता ठाकरे पुन्हा सुप्रीम कोर्टात गेले तरी काही फरक पडत नाही, पण हा अत्यंत चांगला निकाल आहे. निकाल देणाऱ्यांवर एवढा दबाव आणला, मात्र अध्यक्षांनी अभ्यासपूर्ण निकाल दिलाय. ते म्हणाले, अयोध्याला शंभर टक्के जाणार, पण आधीच जाणार आहेत, त्यांना अडचण करणार नाही. मधल्या काळात विकासाची कामे ठप्प झाली होती. कोविड काळाची कारणे सांगून विकास कामे ठप्प केली होती. बाळासाहेबांचा जो विचार आहे तो महाराष्ट्रात पोहोचवणं आणि महाराष्ट्र पुन्हा मोठं करणं हे काम करण्याचं काम पुढं असेल. त्यांना जर शिवसेनेचे प्रेम वाटत असेल तर ठाकरेंनी आमच्या प्रचाराला यावं असं आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केलंय. जाती धर्मामध्ये वाद लावून दंगली घडवायच्या, त्यातून राजकीय पोळी भाजून घ्यायची हा एकमात्र उद्योग महायुतीच्या सत्ताकाळात वाढलाय. भ्रष्टाचार बोकाळलाय. नोकरभरती, पेपरफुटी घोटाळा, आमदार मंत्री यांची धमकावण्याची भाषा सुरू आहे. राज्यात गद्दार चोरांची हुकुमशाहीची राजवट सुरू असल्याचा आरोप युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी केलाय. वाघवाडी फाटा येथे sangli jilha पदाधिकारी भेट व संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आदित्य ठाकरे म्हणाले, आपला भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानावर चालतो, परंतु भाजप पक्ष नवीन संविधान निर्माण करण्यासाठी तयारीला लागलाय. दोन हजार चोवीस हे वर्ष महत्त्वाचं आहे. जगातील चौसष्ट देशात निवडणुका होणार आहेत, तरी देखील सर्वांचं लक्ष भारत देशावर आहे. लोकशाहीच्या चौथ्या खांबाचीही मुस्कटदाबी केली जाते. तरुणांना नोकरी, महिलांना रोजगार, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. नुसती खोटी आश्वासन देऊन सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचा उद्योग सुरू आहे. आमदार पदाधिकारी फोडायला पैसे आहेत, जाहिरातबाजीवर उधळपट्टी सुरू आहे, परंतु सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळत नाही. ही राज्याची शोकांतिका आहे. maharashtra राज्यातील सर्व नियोजित उद्योग व्यवसाय गुजरातला निघालेत. भारत देशामध्ये maharashtra हे एक राज्य आहे याचा विसर भाजपला पडलाय. महायुतीच्या सत्ताकाळात एक नवा पैसाही आंतरराष्ट्रीय बाजारातून राज्यात आला नाही. महाविकास आघाडीच्या काळात मंजूर केलेल्या कामांचं उद्घाटन करायला मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. संविधान आणि लोकहितासाठी दिल्लीच्या सभागृहात चांगली लोकं पाठवला पाहिजेत. महाराष्ट्राने मोघलांना आणि औरंगजेबाला झुकवलंय, आम्ही दिल्लीपुढे झुकणार नाही. सर्वधर्म भावाचे राज्य पुढे नेण्यासाठी सर्वांनी ताकद एकवटणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले.
दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्ष संपत आले तरी jilha नियोजन समितीचे चारशे पाच कोटींच्या निधीपैकी अवघे एकशे तेरा कोटी रुपये खर्च झालेत. वर्ष संपण्यास पावणे तीन महिन्याला कालावधी शिल्लक राहिला असताना निधी खर्च कसा करणार, असा सवाल नियोजन समितीच्या सभेत विरोधी आमदारांनी केलाय. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, विक्रमसिंग सावंत, अरुण लाड यांनी अधिकाऱ्यांच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त केली आहे. निधी खर्चास जाणीवपूर्वक विलंब झाल्याच्या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मार्च अखेरपर्यंत खर्चाचं नियोजन करण्याचं आश्वासन दिलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी जिल्ह्याला प्राप्त झाला. निधी असूनही आराखडा आणि मंजुरी अभावी अखर्चित असल्याचं स्पष्ट झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधी नसल्याने निधी खर्चाचं नियोजनही होत नसल्याचं स्पष्ट झालं. याबाबत काँग्रेसचे आमदार डॉक्टर कदम यांनी चालू आर्थिक वर्षाचा नव्वद टक्के कालावधी संपूनही कोट्यवधी रुपयांच्या कामांना मंजुरी नाही, ही जिल्ह्याबाबत शोकांतिका असल्याची खंत व्यक्त केली. कामांची वर्क ऑर्डर आणि प्रशासकीय मान्यता मिळाली आहे, परंतु प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नसल्याने प्रशासन गंभीर नसल्याचं स्पष्ट दिसतं. या प्रकाराची पालकमंत्र्यांनी गंभीर दखल घेऊन चौकशी केली पाहिजे अशी मागणी केली. शिक्षण, आरोग्य आणि महावितरणसाठी मूलभूत सुविधा वाढवण्यासाठी jilha नियोजनसाठी एकशे पन्नास कोटी रुपयांचा जादा निधी शासनाकडे मागण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा चारशे एकाहत्तर कोटी एक लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास jilha नियोजनच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली, अशी माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली आहे. jilhadhikari कार्यालयात पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली jilha नियोजनची बैठक झाली. यावेळी खासदार संजय पाटील, आमदार अरुण लाड, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अनिल बाबर, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुमनताई पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रमसिंग सावंत, jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी, jilha परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, महापालिका आयुक्त सुनील पवार, jilha नियोजन अधिकारी अशोक पाटील उपस्थित होते. सुरेश खाडे म्हणाले, दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात jilha वार्षिक योजनेतून चारशे पाच कोटी रुपये निधी मंजूर आहे. त्यापैकी दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मिळाला असून दोनशे तेरा कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. पंचेचाळीस टक्के निधी वितरित करण्यात आलाय. उर्वरित कामांच्या प्रशासकीय मान्यतेची कार्यवाही पंधरा दिवसात पूर्ण करावी व मार्च दोन हजार चोवीस अखेर निधी खर्च करावा याचं कटाक्षाने पालन करावं. कोणताही निधी परत जाणार नाही याची दक्षता सर्व यंत्रणांनी घ्यावी असे आदेशही अधिकाऱ्यांना दिले. लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी कोणत्याही पक्षाबरोबर आघाडी करणार नाही. माजी खासदार राजू शेट्टी यांनी राज्यात सहा लोकसभा लढवण्याची घोषणा केली. त्यामध्ये sangli लोकसभेचा समावेश आहे. त्यामुळे सांगलीची जागा ताकदीने लढवण्याचा निर्धार जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटना एक वोट एक नोट या पद्धतीने ही निवडणूक लढवणार असल्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आलाय. सांगलीत स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची बैठक जिल्हाध्यक्ष पोपट मोरे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी कार्याध्यक्ष संदीप राजोबा, संजय बेले, भागवत जाधव, बाबा सांद्रे, राजेंद्र पाटील, रमेश माळी, शिवाजी पाटील, दामाजी डुबल, राजेंद्र माने, भुजंग पाटील, शशिकांत माने, गुलाब यादव आदी जण उपस्थित होते. महेश खराडे म्हणाले, आमच्याकडे पैसे नाहीत, मात्र आमच्या कार्यकर्त्यांकडे हत्तीचं बळ आहे. त्यांच्या जोरावर एक वोट एक नोट या तत्वावर निवडणूक लढवली जाईल. पक्षाने संधी दिल्यास sangli लोकसभा लढवणार आहे. ही निवडणूक एक व्होट एक नोट या तत्वावर लढवण्याचं ठरवण्यात आले. या बैठकीत फतेसिंग गायकवाड पन्नास हजार, पोपट मोरे पंचवीस हजार, राजेंद्र पाटील पंचवीस हजार, गुलाब यादव आणि भुजंग पाटील पन्नास हजार, भागवत जाधव पंधरा हजार, दिलीप जा जगताप दहा हजार मदत देणार असल्याचं जाहीर झालंय. राज्य सरकारला सत्ता टिकवण्यात रस असल्याचं स्पष्ट झालंय. पक्ष फुटून आलेल्या आमदारांना सांभाळण्यात त्यांना जास्त इंटरेस्ट दिसतो, त्यामुळे जनतेच्या प्रश्नांना बेदखल करण्यात आल्याची टीका काँग्रेसचे विश्वजित कदम यांनी sanglidist केली आहे. जिल्ह्यातील दुष्काळ परिस्थितीवर प्रशासन गंभीर नसल्याचं स्पष्ट झालं. दुष्काळी परिस्थितीतील उपाययोजनांसाठी सरकारने sangli जिल्ह्यासाठी पाचशे कोटी रुपये वाढवून द्यावेत अशी मागणी करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. jilhadhikari कार्यालयातील आयोजित केलेल्या jilha नियोजन समितीच्या सभेनंतर विश्वजित कदम पत्रकारांशी बोलत होते. राज्यावर अवकाळी पाऊस आणि दुष्काळाचं संकट भेडसावत असताना राज्य सरकार मात्र सत्तेमध्ये गुंतलंय. सरकारला शेतकरी नागरिकांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा सत्ता टिकवण्यामध्ये जास्त रस आहे. फुटून गेलेल्या आमदारांना सांभाळण्यामध्ये सरकारची मर्जी असल्याचं दिसतंय. sangli जिल्ह्याला अवकाळी पावसासह दुष्काळाच्या संकटाला सामोरं जावं लागतंय. जानेवारी महिन्यात बहुतांश तालुक्यांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. अशी परिस्थिती असेल तर मार्च आणि एप्रिलमध्ये यापेक्षा भीषण परिस्थिती निर्माण होण्याची स्थिती दिसते. याबाबत jilha प्रशासन आणि पालकमंत्र्यांनी मार्ग काढण्याची गरज आहे. कोयनेतून पाणी सोडण्यासाठी वारंवार विनंती करावी लागत असल्याची बाब दुर्दैवी आहे. त्याचं नियोजन करावं अशी मागणी विश्वजित कदम यांनी केली आहे. sangli रेल्वे स्टेशन येथील मालवाहतूक ट्रक चालकांच्या वतीने संप करत सरकारने चालकांच्या संबंधी केलेला काळा कायदा रद्द करण्याची मागणी यावेळी केली आहे. रेल्वे धक्क्यावरील सर्व माल वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांनी काल मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या संपात सहभागी होत केंद्र सरकारच्या नवीन कायद्याचा निषेध केला आहे. केंद्र सरकारने वाहन चालकांच्या संबंधी हिट अँड रन अपघात झाल्यास चालकाला दहा वर्ष कारावास आणि सात लाख रुपये दंड ठेवण्यात आलाय. त्यामुळे चालक संघटनेच्या वतीने हा काळा कायदा रद्द व्हावा यासाठी sangli रेल्वे स्थानकातील माल वाहतूक ट्रक चालकांच्या वतीने संप करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. केंद्र सरकारने आश्वासन दिले, मात्र आश्वासन नको, कायदा कायमचा रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी चालकांनी केली. केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देताना विकसित भारत संकल्प यात्रा महापालिका क्षेत्रात दाखल झाली. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते तर आमदार सुधीर गाडगीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत यात्रेचं स्वागत करण्यात आलंय. एकोणीस जानेवारीपर्यंत शहरातील विविध भागातून ही यात्रा निघणार आहे. मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरून वाजत गाजत या संकल्प यात्रेचं आगमन झालं. शहरात विविध ठिकाणी शासनाच्या योजनांची माहिती नागरिकांना दिली जाणार आहे. या कार्यक्रमात पीएम स्वनिधीच्या लाभार्थी अनिता लोंढे, घरकुल लाभार्थी कमल शिर्के, यांनी आपलं मनोगत व्यक्त करत महापालिकेच्या माध्यमातून शासनाच्या योजनांचा कसा लाभ मिळाला याची माहिती दिली. यावेळी मारुती चौकात महापालिकेकडून आयोजित शासनाच्या विविध योजनेची माहिती देणारे स्टॉल उभारण्यात आले होते. या स्टॉलवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्वागत प्रास्ताविक आयुक्त सुनील पवार यांनी केलं. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची शपथ सर्वांना देण्यात आली आहे. आमदार विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण आणि शहर काँग्रेसच्या वतीने शनिवारी अभिष्ट चिंतन कार्यक्रम आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा कडेगाव येथे होणार आहे. या मेळाव्याला राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील नेते मार्गदर्शन करणार असल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत आणि शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली. आमदार विक्रमसिंग सावंत म्हणाले, शनिवारी दुपारी साडेबारा वाजता रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय मैदान येथे हा कार्यक्रम होणार आहे. विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी कार्यकर्ता आणि युवक मेळावा होणार आहे. या मेळाव्याचे अध्यक्ष कर्नाटकचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री दिनेश गुंडूराव हे असणार आहेत. तर कार्यक्रमाला अखिल भारतीय एन एस यू आयचे प्रभारी कन्हैया कुमार, अखिल भारतीय काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष मोहम्मद इम्रान प्रतापगडी, सतेज उर्फ बंटी पाटील, संजय जगताप, राजू आवळे, अशोक चांदना, उत्तराखंडचे सदस्य भुवन कापरी, रवींद्र धंगेकर व मध्य प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर विक्रांत भुरिया यांच्यासह मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत.